रमजान ईद, गुढी पाडवा, रामनवमी शांतता व उत्साहात साजरी करा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांचं आवाहन. रमजान ईद उत्साहात साजरी करण्यासाठी मुस्लिम समाज बांधवांची बैठक मानगंगा सभागृहात पोलिसांच्या वतीने आयोजित झाली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, गोपनीयचे प्रकाश इंदलकर, पोलीस पाटील संघटनेचे आप्पासाहेब गायकवाड तसेच मुस्लिम संघटनेचे तालुका अध्यक्ष शाहिद तांबोळी, सोहेल शेख आणि समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. हे सण साजरे करताना कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. यावेळी लावण्यात येणारे फ्लेक्स त्याचबरोबर लाऊडस्पीकर यांची पोलिसांच्याकडून रितसर परवानगी घ्यावी. प्रार्थनास्थळ, ईदगाह मैदान या पवित्र ठिकाणी कोणताही संशयित काही आढळल्यास किंवा संशयित इसम इतरत्र फिरताना सापडल्यास स्थानिक पोलीस पाटील आणि मुस्लिम बांधवांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवावं. पोलीस प्रशासनाचे आपणास संपूर्ण सहकार्य राहील, त्यामुळे सदर सणांसह येणारे सर्व सण देखील आनंदात साजरे करावेत असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी केलं आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या खबर गावाकडची चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
या बैठकीला उपस्थित असलेले देवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, आमचे मार्गदर्शक सन्माननीय दराडे साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सर्वप्रथम जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये मनापासून स्वागत करूया. त्याचबरोबर या ठिकाणी व विविध गावचे पोलीस पाटील हे या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी देहवडी पोलीस स्टेशनच्या वतीनं या मीटिंगमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. तसेच हा रमजान ईद सण साजरा करत असताना ज्या पोलीस विभागाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी आपल्याला देण्यासाठी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या सूचना या ठिकाणी आपल्याला द्याव्यात की जेणेकरून आपला हा सण कोणत्याही गालबोट न लागता शांततेमध्ये कशा पद्धतीनं साजरा होईल या पद्धतीच्या मार्गदर्शक सूचना सन्माननीय समीर शेख साहेब यांच्या आदेशान्वये असलेल्या या सूचना साहेबांनी आपल्यापर्यंत.
आणि सूचना आपल्या दराडे साहेबांनी जे दिलेल्या आहेत त्या सर्वांनी पाळाव्यात आणि वेळोवेळी सर्वांनी आपलं सहकार्य करावं आणि आपलंही सर आपल्याला सहकार्य आहे आम्हाला. आईचा सण सर्वांना आनंदाचा आणि उत्साहाचा जावा. या ठिकाणी आपण आम्हाला बोलून ज्या सूचना दिल्या त्या सूचनेचं आम्ही पूर्णपणे पालन करू, व्यवस्थित हा सण साजरा करू आणि तुम्हाला सहकार्य करू. तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व मुस्लिमांकडून तुमचा धन्यवाद आणि दोन शब्द बोलून इथं थांबतो. आभार.
त्यात जर कोण बाधा आणत असेल 2 मिनिटात माहिती आली पाहिजे आमच्याकडे. इंदलकरला कळवा का मला कळवा, कोण काय करत, कुठलीही पोस्ट येऊ द्या त्या संदर्भाने, सणाच्या संदर्भाने. बाकी तुमचं काम सगळे राहू द्या. आरोपी कुठे काय कोणाला मदत नाही केली चालते. आता हे पुढचे 15 दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. सगळे सण एकत्र आले, आपलं सर्वांचं एकच कर्तव्य, सगळे सण सगळ्या समाजाचे व्यवस्थित पार पडले पाहिजे, कुठलीही अडचण नाही आली पाहिजे. समजलं? त्या गावांच्या जे आता गावांची नाव रमजान संदर्भामध्ये, रमजान निमित्त, तर त्याची पहिली परमिशन घ्या, त्यानंतर पोस्टर्स लावा. परत काय वाद झाला त्या पोस्टर्स लावण्यावरून कोणी फाडला कोणी काय केलं, तर पहिला पोस्टर असावा, नंतर आपला त्यांना काय कायदेशीर कारवाई करता येईल. आणि जर तुम्ही परवानगी न लावता केला आणि ते जर काही झालं त्यामध्ये तर आम्हाला परत कारवाई करताना अडचणी येतात. त्यानंतर ईद शांततेने सलोख्याने पार पाडताना आम्हाला तुमची पण तेवढं सहकार्य आवश्यक आहे. आमचा बंदोबस्त 100% असणार आहे, आपले पोलीस 100% असणार आहे. काय वेळा काय होतं, तुम्ही त्या नमाजमध्ये बिझी असता, कोणतरी संशयित कुठेतरी येतो, तो काय करतो, आमचा पोलीस बंदोबस्त असतोच, पण तुमचं पण काही लोकांचं इथं लक्ष असलं पाहिजे, कोण आलाय का, विनाकारण काय वाद करतोय का. त्यातून काय होतं, वाद वाढत जातात आणि पुढची घटना घडते. जर तुम्हाला काय वाटलं, माझा नंबर ह्यांना द्या, इंगलकरचा नंबर घ्या. तुम्हाला काही वाटलं सर असा हा सकाळपासून करतोय, रात्रीपासून इथं आहे, काहीतरी आम्हाला संशय, तुमच्या समाजाचा असू द्या, बाहेर समाजाचा असू द्या, कोणाचा असू द्या, पण आम्हाला ती माहिती 100% आली पाहिजे. त्यानंतर सोशल मीडिया, तुमचे काही ग्रुप्स असतील किंवा गावचे ग्रुप असतील, आता सण लगेच लागून आले, गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, शिंगणापूरची यात्रा आहे, रामनवमी आहे, सगळे लागून आलेले आहे. तर सोशल मीडियावर तुमचे ग्रुप असतात, त्यावरती काहीतरी आक्षेपार्ह कोणी पोस्ट केली तर ते एक तुम्ही लगेच पोलिसांना माहिती द्यायची, जेणेकरून आपल्या पुढची कारवाई लगेच करता येईल. आणि जरी कुणी असू द्या, तो गावातला असू द्या, तुमच्या समाजातला असू द्या, बाहेरचा असू द्या, जर त्यांनी काही वेगळी पोस्ट केली असेल तर वाद निर्माण होईल, माहिती लगेच द्यायची, म्हणजे आपल्याला पुढं आपल्याला कारवाई करता येईल. त्यानंतर प्रार्थना स्थळे, म्हणजे सगळेच मंदिर, चर्च, मस्जिद सगळे असतील, जेवढे प्रार्थना स्थळे असतील पोलीस पाटलांसाठी सूचना आहे. जो त्या ठिकाणी काही माईक लावणार आहे, स्पीकर लावणार आहे, भोंगे लावणार आहे, त्याची परमिशन आपल्याला इथून 100% घेतलेली पाहिजे. आता ती माहिती आपल्याला काल पत्र आलं असेल, माहिती मागवत आहे कोणी कोणी घेतलेली आहे. सगळे मंदिर, सगळे मस्जिद, सगळे चर्च काही असू द्या, स्पीकर लागला, वरती काही भोंगा लागला, काही लागू द्या, त्याची परवानगी घेऊनच ते आपल्याला लावायचं आहे.